नमस्कार दोस्तों, Creative Education Maharashtra Board इस यूट्यूब चैनल में आप सभी का हार्दिक स्वागत है। आज हम देखने वाले हैं tenth standard Marathi Akshar Bharati, जो English Medium का मराठी है, तो उस उस मराठी के ऊपर आज हम डिस्कस करने वाले हैं, जिसमें से संत वाणी के ऊपर आज हम डिस्कस करने वाले हैं। संत नामदेव इनकी संत वाणी Ankila Mi Das Tuza तुझा इसके ऊपर डिस्कस करने वाले हैं। तो आगे मैं मराठी में ही डिस्कस करूंगा। तर बघा मित्रांनो, अंकिला मी दास तुझा हे जी काही आपल्याला संत वाणी आहे, हे पद्य आहे, ते संत नामदेव यांनी लिहिलेलं आहे. तर यावर आज आपण चर्चा करूया. तर पटकन जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट है, अगर आप हमारे यूट्यूब चैनल पे नए हो और अब तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज अभी के अभी चैनल सब्सक्राइब कीजिए और उसके बाजू में जो बेल का बटन है उसे भी दबाइए, ताकि हमने अपलोड की हुई हर एक नई वीडियो की नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंचेगी. बघा मित्रांनो, महाराष्ट्राला संतांची खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. संतांचे विचार, संस्था संतांचे संस्कार आपल्यावरती आहे. त्यामुळं महाराष्ट्र जो आहे, महाराष्ट्राला एक चांगला विचार लाभलेला आहे. आपण जर बघितलं तर संत ज्ञानेश्वर महाराजांपासून आजपर्यंत, संत ज्ञानेश्वर महाराजांपासून तुकारामपर्यंत, तुकाराम महाराजांपर्यंत, त्याचबरोबर संत गाडगे महाराज, गाडगे बाबा असतील, संत तुकडोजी महाराज असतील, यांच्यापर्यंत एक संतांची खूप मोठी परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे. आणि या सगळ्या संत परंपरेचं वर्णन करत असताना संत बहिणाबाई पाठक यांनी म्हटलेलं आहे, संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारलीय देवालया, नामा तयाचा किंकर ज्याने केला विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झाला रे कळस, भजन करा सावकाश. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी इथं आपण संत नामदेव महाराज यांच्या बाबतीमध्ये जर म्हणायला गेलं तर नामा तयाचा किंकर तेने केला हा विस्तार, म्हणजे संत नामदेव महाराजांनी भागवत धर्माची पताका खूप दूरवर पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. तर या संत नामदेव यांची रचना Ankila Mi Das Tuza ही आज आपण बघणार आहोत. तर इथं बघा, वारकरी संप्रदायातील थोर संत कवी थोर संत कवी संत नामदेवांची अभंग रचना अतिशय उत्कट असून त्यांच्या अभंगाची भाषा सुबोध, सरळ आणि साधी आहे. ओके, साधी म्हणजे आपल्या सर्वांना समजेल अशी साधी सरळ आहे. आणि साध्या सरळ भाषेतून, साध्या सरळ शब्दातून, साध्या सरळ रचनांमधूनच आपल्याला त्यांनी खूप मोठा विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नेहमी त्यांनी आपल्या रचनेमधून केलेला आहे. त्यांनी हिंदीतही रचना केली. पंजाबात जाऊन त्यांनी भागवत धर्माची पताका फडकवली. शिखांच्या ग्रंथ गुरु साहेब या ग्रंथात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, शिखांचा जो ग्रंथ आहे, पवित्र ग्रंथ, ग्रंथ गुरु साहेब, या ग्रंथामध्ये त्यांची एकसष्ट कवने समाविष्ट आहेत आणि भक्त नामदेवजी की मुखबानी या नावाने ही प्रसिद्ध आहेत. प्रस्तुत अभंगामध्ये आता हा जो आपल्याला अभंग आज पाहायचा आहे Ankila Mi Das Tuza, या अभंगामध्ये संत नामदेवांनी विविध दृष्टांतातून परमेश्वर कृपेची याचना केलेली आहे की बाबा परमेश्वरा तू माझ्यावरती कृपा कर, ज्याप्रमाणे आई आपल्या बाळावरती कृपा करते तशीच तू माझ्यावरती कृपा कर, अशा प्रकारची रचना आपल्याला या या, अ, ही या, या अभंगामधून आपल्याला बघायला मिळणारे हा विचार. तर पटकन आपण हा अभंग नीट समजून घेऊयात, काय मुद्दे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. बघा या ठिकाणी मी काही काही मुद्दे इंग्लिश आणि हिंदीमधून काही शब्दांचे अर्थ तुम्हाला सांगेल, कारण मला माहिती आहे बरेचसे जे विद्यार्थी आहेत आपले ते इंग्लिश मीडियमचे आहेत, त्यांची मराठी थोडीशी कच्ची आहे, पण तुमची मराठी पक्की करण्याची जबाबदारी आमची. तर बघा, अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. अग्नी माझी, अग्नी म्हणजे आता अग्नी म्हणजे तुम्ही बघा हिंदीमध्ये सुद्धा म्हणायला गेला, अगर हिंदी में भी देखा तो अग्नी मतलब आग बाबा. अग्नी माझी पडे बाळू, बाळू म्हणजे काय, एक लहान मुलगा, छोटा बच्चा. बाळू म्हणजे छोटा बच्चा एक, अ, रहता है वो. आणि अग्नी माझे, जर ते आगीमध्ये जर का एक लहान बाळ पडलं, अगर एक छोटासा बच्चा अगर आग में गिरता है, माता धावे कनवाळू, माता म्हणजे आई, धावे कनवाळू, आई कशी ज-, धावत जाते. कनवाळू म्हणजे काय, तर कनवाळू म्हणजे मायाळू आई, आईची माया असते आणि आईची माया ही शब्दात सांगता येत नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं आपण म्हणतो. तर बघा कनवाळू म्हणजे मायाळू, आई जी आहे मायाळू आहे, प्रेमळ आहे, अ, प्रेमळ आहे आई. आणि ही आई जी आहे ती धावत जाते प्रेमापोटी, बाळाच्या प्रेमापोटी. बाळ जर का आगीमध्ये पडत असेल तर त्या बाळाच्या प्रेमापोटी आई जी आहे ती धावत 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 त्या बाळाला वाचवण्यासाठी जीवाची पर्वा न करता, ज्याप्रमाणे हिरकणी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हिरकणी नावाची आई होती आणि ती आई आपल्या बाळासाठी पूर्णपणे रायगड किल्ला उतरून, कुठल्या डोंगर कपारीतून तो रायगड किल्ला रात्री उतरून, म्हणजे पायऱ्यांनी नाही तर डोंगर दऱ्याखोऱ्यातून रात्री उतरून ती आई आपल्या बाळासाठी, बाळाला दूध पाजण्यासाठी अंधाऱ्या रात्रीमध्ये आई बाळापर्यंत पोहोचली. ही आईची माया असते. तर मित्रांनो तसंच अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. अग्नीमध्ये जर का छोटंसं बाळ पडलं तर आई जी आहे, आई प-, प्रेमळ आई, मायाळू आई जी आहे ती, अ, धावत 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 त्या बाळाला वाचवण्यासाठी जाते. तैसा धावे माझी या काजा, अंकिला मी दास तुझा. तैसा धावे माझी या काजा, तसाच देवा तू माझ्या कामासाठी. काजा म्हणजे काम, इथं बघा काजा म्हणजे काम, कार्य, वर्क. काजा बोले तो काम या फिर वर्क, मतलब काजा. तैसा धावे माझी या काजा, तैसा धावे म्हणजे भागो मेरे, मतलब दौड़ के आओ मेरे साथ, मेरे काम के लिए भगवान तू दौड़ के आ, म्हणजे पांडुरंगा विठ्ठला, तैसा धावे माझी या काजा, तसाच तू माझ्या कामासाठी तू धावून ये, माझं काम पूर्ण करण्यासाठी तू धावून ये. अंकिला मी दास तुझा, अंकिला म्हणजे मी शरण आलेलो आहे, सब्जेक्ट टू, सब्जेक्टेड टू, मैं शरण आया हूँ तुम्हारे. ओके, म्हणजे अंकिला मी दास तुझा, मी तुझा दास, मी तुझा सेवक, तुला पूर्णपणे शरण शरण आलेलो आहे, पूर्णपणे मी तुला शरण आलेलो आहे, असं या ठिकाणी, अ, संत नामदेव म्हणतात. सवेची झेपावे पक्षिणी, पक्षिणी बघा सवेची, सवेची म्हणजे लगेच, पटकन, म्हणजे इन्स्टंटली. सवेची झेपावे पक्षिणी, पक्षिणी म्हणजे काय, पक्षी म्हणजे आपको पंछी, चिडिया जो है ना पंछी. काय सवेची, सवेची म्हणजे लगेच, झेपावे म्हणजे झेप घेणे, पक्षिणी एक जो छोटा पक्षी है वो, अ, म्हणजे तो लगेच झेप घेतो, छोटा ज्या पक्षी आहे तो लगेच झेप घेतो. पिली पडताची धरणी, पिली पडताची धरणी. केव्हा छोटा पक्षी झेप घेतो पटकन? ज्यावेळेस तिची पिलं धरणीवरती पडायला जातात. पक्ष्यांचं घरटं झाडावर असतं, झाडावरच्या घरट्यातून जर का एखादं पिल्लू खाली पडायला लागलं तर त्याची जी आई आहे ती पटकन झेप घेते त्या पिलाच्या दिशेने आणि त्या पिलाला वाचवण्याचा प्रयत्न करते. काय? सवेची झेपावे पक्षिणी पिली पडताची धरणी. जर पिलं जर का जमिनीवरती पडत असेल तर ती पक्षिणी जी आहे, पक्षी जी आहे, आई आहे पक्षाची, ती पटकन झेप घेते कुठं? जमिनीच्या दिशेने. बघा इथे बघा कशा प्रकारे प्रेम दाखवलेलं आहे पक्षीचं एका छोट्याशा प-, पिलांप्रती आपल्या आईचं, इथं पण आईचं आणि बाळाचं प्रेम आहे. तसंच प्रेम देवा तू माझ्यावरती सुद्धा व्यक्त कर, माझ्या कामासाठी सुद्धा तू धावून येत जा, कारण मी तुला पूर्णपणे शरण आलेलो आहे. Ankila Mi Das Tuza, म्हणजे मी तुला पूर्णपणे शरण आलेलो आहे देवा, तर तू माझ्या कामामध्ये, मला येणाऱ्या अडचणीमध्ये तू मला सांभाळून घे, तू माझ्यासाठी धावून ये. ओके, आता पुढे जाऊयात आपण, थोडासा पुढचे काही मुद्दे आहेत ते आपण समजून घेऊयात. पुढे आपल्याला दिलेले आहे भुकेले वत्सरावे धनु हुंबरत धावे. ओके, बघा हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले त्याच्यामध्ये दिसते माझी माय. बघा म्हणजे आपण म्हणतो ना हंबरून, म्हणजे आता गाय जी आहे ती हंबरते, गाय आप सभी को पता है, तर गाय काय करते? हंबरते. भुकेले वत्सरावे, वत्सरावे म्हणजे गाईचं वासरू, गाय का बछडा. ओके, तर गाईचं जे वासरू आहे भुकेलं असतं, गाईच्या वासराला सुद्धा भूक लागते. धेनू हंबरत धावे, हुंबरत धावे, आणि मग ती जी गाय आहे त्या धावत जाते कोणाच्या पाशी? त्या भुकेलेल्या वासरापाशी धावत जाते आणि त्याला दूध पाजते. तर अशा प्रकारे पुढे बघा वनवा लागला से वनी, जर वनामध्ये वनवा लागला, बघा इथं जशी गाय जी आहे ती आपल्या वासराच्या प्रेमापोटी ती वासराकडे धावत जाते, भुकेलेल्या वासराकडे, आणि त्याचप्रमाणे वनवा लागला से वनी, अशा प्रकारे जर का वनामध्ये जर का वनवा लागला, पाडस चिंतित हरिणी, पाडस चिंतित हरिणी म्हणजे हरिणीचं जे पाडस आहे त्या पाडसाच्या प्रती हरण हरिणी जी आहे ती चिंतित आहे. पाडस म्हणजे काय? हरणीचं जे पिल्लू असतं त्याला आपण पाडस म्हणतो. ओके, तर ते पाडस पाडसाच्या प्रेमापोटी हरणीला सुद्धा चिंता होते, माझ्या बाळाचं काय होणार. हे जे प्रेम आहे ते हरणीचं सुद्धा आपल्या पाडसाप्रती आहे, गाईचं आपल्या वासराप्रती आहे, आईचं आपल्या मुलाप्रती आहे, चिमणी पक्ष्यांचं आपल्या पिलांप्रती आहे. नामा म्हणे मेघा जैसा, नामा म्हणे म्हणजे नामदेव महाराज असं म्हणतात की नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा. नामा म्हणे मेघा जैसा विनवत विनवित चातक जैसा, म्हणजे ज्याप्रमाणे चातक पक्षी जो आहे, म्हणजे चातक पक्षी जो चातक पक्षी म्हणजे काय, चातक पक्षी हा फक्त पावसाचं पाणी पिऊनच आपली दिनचर्या जीवन जे घालवत असतो. म्हणजे पावसाच्या पाण्याची चातक जो आहे तो पक्षी वाट बघत असतो पाऊस पडण्याची. म्हणजे जसं चातक पक्षी जो आहे तो पाऊस पडण्याची वाट बघतोय, तसाच संत नामदेव महाराज म्हणतात की देवा मी तुझा तुझ मी सुद्धा तुझी तशीच वाट बघत आहे. तर अशा प्रकारे हे जे काही मुद्दे आहेत ते तुमच्या नक्कीच लक्षात आले असतील. तर या ठिकाणी बघा, इथं पहिला जो प्रश्न आहे, आता यातला जो स्वाध्याय आहे तर हा स्वाध्याय जो आहे तो आपण पाहण्याचा प्रयत्न करूयात. ओके, स्वाध्याय बघूयात. आता स्वाध्याय बघा, या प्रकरणाचा जो स्वाध्याय आहे तो आपण बघण्याचा प्रयत्न करू. तर तो बघण्याच्या अगोदर मित्रांनो एक रिक्वेस्ट आहे, जे विद्यार्थी नवीन आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा, पाठाच्या आधारे खालील कृती केव्हा घडतात ते आपल्याला लिहायचे आहे. बघा मित्रांनो, उत्तरासहित आहे. माता धावून जाते. केव्हा माता धावून जाते? जेव्हा बालक, जेव्हा तिचं बाळ आगीमध्ये पडतं त्यावेळेस माता धावून जाते. पृथ्वीवर पक्षिणी झेपावते. केव्हा झेपावते? ज्यावेळेस तिचं पिल्लू झाडावरून खाली पडतं त्यावेळेस पक्षिणी झेपावते पृथ्वीवर किंवा धरणीवर. गाय हंबरत धावते. केव्हा? जेव्हा वासराला भूक लागते त्यावेळेस गाय जी आहे ती धावत हंबरत जाते. आणि हरिणी चिंतित होते जेव्हा पाडस वनव्यामध्ये सापडते. वनवा लागलेला आहे आणि त्या वनव्यामध्ये जर का पाडस सापडलेला असेल तर त्या पाडसाच्या चिंतेपोटी जी आहे हरिणी असते. ओके, तर आता पुढे जाऊयात. हे काही प्रश्न आहेत, यांचा स्क्रीनशॉट तुम्हाला जर घ्यायचा असेल या उत्तरांचा तर तुम्ही घेऊ शकताय. पुढचा बघा एक प्रश्न आहे, कवितेतील माता आणि हरणीचे वर्णन करणारे शब्द. आता माताचं वर्णन कसं आहे? कनवाळू माता. माता कनवाळू आहे, दयाळू आहे, मग परंतु कनवाळू हा शब्द करेक्ट आहे. हरिणी कशी आहे? चिंतित आहे. ओके, एकदम साधा सोपा प्रश्न आहे, मुद्दा आहे. पुढचा प्रश्न बघा, कोण ते लिहा. परमेश्वराचा दास कोण? संत नामदेव. संत नामदेव म्हणतात की मी तुझा दास आहे. ओके, मेघाला विनवणी करणारा कोण आहे? चातक पक्षी. चातक पक्षी हा मेघाला विनवणी करतो. पुढे बघा, आई, प्राणी, पक्षी यांच्या मातृप्रेमाचे कवितेतून व्यक्त झालेले वर्णन. म्हणजे आई आहे, त्याचबरोबर प्राणी आहे आणि पक्षी आहे. आईचं वर्णन कसं झालंय? ज्यावेळेस बाळ आगीमध्ये पडतं त्यावेळेस आई त्या बाळाच्या प्रेमापोटी दयाळू आई जी आहे ती धावत जाते त्याला वाचवायला. प्राण्याच्या प्रती म्हणजे आपण जर बघितलं तर वासराच्या प्राणी बघा, वासरू वासरू आणि गाय दाखवले. गाय जी आहे ज्यावेळेस गाईच्या वासराला ज्यावेळेस भूक लागते त्यावेळेस गाय हंबरत हंबरत त्या वासराकडे जाते, असं एक वर्णन आहे. आणि ज्यावेळेस हरिणीचं पाडस वणव्यामध्ये अडकतं त्यावेळेस हरिणी जी आहे ती त्या पाडसाप्रती चिंतित असते. हे दोन प्राण्यांच्या बाबतीत आहे. आणि तिसरा मुद्दा पक्षाच्या बाबतीत जर आपण बघितलं, ज्यावेळेस पक्षाची त्या पक्षिणीची पिलं जी आहेत ती खाली पडत असतात तेव्हा पटकन ती आई जी आहे, पक्षिणी जी आहे ती त्या पिलाच्या दिशेने झेप घेते. तर असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. तर इथे बघा, संत नामदेवांनी श्री विठ्ठलाला आई म्हटले आहे आणि आपण स्वतः तिचे लहान बालक आहोत अशी भावना अभंगात व्यक्त केली आहे. आई बाळाची काळजी घेते, त्याचे दुखले खुपले मायेने पाहते, बाळाला काही लागले तर तिचा जीव कासावीस होतो. तशीच हरिणी आगीत सापडलेल्या बाळाला वाचवण्यासाठी वेगाने धावत जाते. तसेच झाडावरून पडलेल्या पिल्लाला वाचवण्यासाठी पक्षिणी त्याच्याकडे झेप घेते.
आई दयाळू आहे तेव्हा विठू माऊलीने आपला सांभाळ करावा, असं तेव्हा विठू माऊलीने आपला सांभाळ करावा, पालन करावे. संसाररूपी आगीत होरपळणाऱ्या आपल्या मनावर मायेची फुंकर घालावी, कृपा करावी असे संत नामदेवांना वाटते. आणि अशा प्रकारे संत नामदेवांनी आई, प्राणी, पक्षी यांच्या मातृ मातृप्रेमाचे वर्णन या कवितेमध्ये केलेले आहे, या अभंग रचनेत केलेले आहे असं आपण म्हणू शकतो. पुढचा मुद्दा बघा, संत नामदेवांनी परमेश्वराकडे केलेली विनवणी सोदाहरण स्पष्ट करा. बघा, संत नामदेवांनी श्री विठ्ठलाला माऊली म्हटलं आहे, आई म्हटलं आहे. जसं आई तिच्या मायेचा वर्षाव आपल्या बाळावर करीत असते तसाच मायेचा व प्रेमाचा वर्षाव देवा तू माझ्यावरती सुद्धा सतत करावास अशी विनंती संत नामदेव या अभंगात करतात. यासाठी संत नामदेवांनी प्राणी पक्ष्यांमधील आईच्या प्रेमाची तीन उदाहरणे दिली आहे. झाडावरून पिलू जेव्हा अचानक जमिनीवर पडतं तेव्हा पक्षिणी त्याला वाचवण्यासाठी लगेच झेप घेते. वासराला भूक लागते आणि ते हंबरतं. त्याची भूक पटकन लक्षात घेऊन गाय दूध पाजण्यासाठी हंबरत वासराकडे जाते. रानात पेटलेल्या मोठ्या आगीत पाडस सापडले तर हरिणी चिंतित होते, व्याकुळ होते. त्याचप्रमाणे संत नामदेव श्री विठ्ठलाला आईच्या प्रेमाचा वर्षाव करायला सांगतात. श्री विठ्ठलाने पाण्याने भरलेले ढग होऊन चातकारूपी माझ्यावर मायेचा वर्षाव करावा असं संत नामदेव म्हणतात. तर या ठिकाणी ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला सांगता येईल. आणि शेवटचा एक प्रश्न आहे, पक्ष्याच्या प्राण्याच्या आपल्या पिलाशी असलेला संबंध तुमच्या शब्दात लिहा. बघा, आता हा संबंध तुमच्या शब्दामध्ये लिहायचा आहे, याची वेगवेगळी उदाहरणं तुम्ही तुमच्या तुमच्या शब्दामध्ये लिहू शकताय. एक इथं एक, एक उत्तर आहे, म्हणजे एक हे जे काही उत्तर आहे तर हे तुमचा अनुभव, तुमचा अनुभव म्हणजे असलेला तुमचा अनुभव लिहायचा. आता आता आपला आपल्याला हा अनुभव लिहायचा आहे की बाबा पक्ष्याच्या किंवा प्राण्याच्या प्रती आपला अनुभव. मग तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेले असतील. समजा एखादं एखादी मांजर चालली असेल किंवा कुत्री असेल. बघा, आपल्या आजूबाजूला जर कुत्रीने जर पिल्लाला जन्म दिला एखाद्या कुत्रीने, तर त्या पिलाला जन्म दिल्यानंतर त्या पिलाच्या दिशेने जर का एखादा दुसरा प्राणी आला तर त्या प्राण्याच्या दिशेने ती त्याच्यावरती भुंकते आणि आपल्या पिले पिलांचं संरक्षण करण्याचा प्रयत्न ती कुत्री करत असते. तर असं आपल्याला सांगता येऊ शकतं. अशी बरीचशी उदाहरणं प्राणी आणि त्यांच्या प्रेमाची आपल्याला दिसून येतात, तर ती उदाहरणं तुम्ही सांगू शकता. आम्ही एक कुत्री पाळली होती, ती देखणी व तब्येतीने चांगली होती, तर हे एक उदाहरण आहे वेगळं, तर हे तुम्ही सुद्धा बघू शकता, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडे उत्तर राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या चर्चेमध्ये आपण Ankila Mi Das Tuza ही संत नामदेव यांची अभंग रचना पाहिली आणि ती समजून घेतली आणि त्याचबरोबर या अभंग रचनेवरती असलेले जो स्वाध्यायाचा भाग आहे त्यावरती सुद्धा चर्चा केली. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.